नमस्कार आताच्या घडीची सर्वात मोठी बातमी मराठा आंदोलक मनोज जरंगे पाटील यांच्याबद्दल मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आज पुन्हा एकदा मोठं वक्तव्य केलं असून जरांगे आवाहन दिलं आहे नेमकं यावेळी मुख्यमंत्री शिंदे काय बोलले पाहूया जरांगे पाटील यांच्या सूचना ज्या ज्या आल्या त्याप्रमाणे कुणबी दाखले देण्याचं युद्ध पातळीवर काम सुरू आहे हजारो लाखो लोकांना ज्या कुणबी प्रमाणपत्र मिळत नव्हतं नोंदी मिळत नव्हत्या त्या शोधून लोकांना प्रमाणपत्र दिली गेली त्याचबरोबर तेलंगणा हैदराबाद या ठिकाणी उर्दू फारसी लिपीतले कागदपत्र आहेत ते एक्सपर्ट आपण त्या ठिकाणी नियुक्त केलेले आहेत तेही काम युद्ध पातळीवर शिंदे कमिटी काम करते त्यालाही आपण आणखी काम काय सूचना दिलेल्या आहेत एकीकडे हे कुणबी नोंदी मोठ्या प्रमाणावर येण्याचं हो काम सुरू आहे दुसरीकडे मागास वर्ग आयोग त्याचं काम करत आहे मराठा समाज मागास कसा आहे यावर जवळपास दीड लाख लोक तीन शिफ्ट मध्ये काम करतायत त्यांचा एम्पिरिकल डेटा गोळा करतायत आणि तो, करता तो मागासवर्ग आयोगाने रिपोर्ट तयार केल्यानंतर मराठा समाजाला न्याय देण्याचं काम त्यांना मराठा समाजाला टिकणार आणि कायद्याच्या चौकटीत बसणार आरक्षण देण्यासंदर्भात फेब्रुवारीमध्ये दे विशेष अधिवेशन घेण्याचा निर्णय देखील आम्ही घेतलाय मराठा समाजाला आरक्षण देताना ओबीसी समाजाला त्यांच्या आरक्षणाला कुठलाही धक्का न लावता किंबोना इतरही समाजावर अन्याय न करता मराठा समाजाला टिकणार कायद्याच्या चौकटीत बसणार आरक्षण देण्याचा निर्णय सरकारने घेतलाय आज सरकार कटिबद्ध आहे त्यामुळे खरं म्हणजे आंदोलकांनी सकारात्मक सरकार असेल तर सकारात्मक भूमिका घेतली पाहिजे त्यांच्या अनेक सूचना सरकारने मान्य केलेल्या त्यामुळे मला वाटतं हे आंदोलन थांबलं पाहिजे टाळलं पाहिजे कारण यामुळे जनतेला त्रास होणार आहे आणि म्हणून माझं आव्हान आहे विनंती आहे की सरकार एकीकडे सकारात्मक अनेक निर्णय घेते पिटीशन देखील ओपन झाली आहे त्याला विंडो आपल्याला ओपन झालाय आणि मराठा समाजाला ज्या ज्या आरक्षण रद्द ऑब्झर्वेशन सुप्रीम कोर्टाने निदर्शनास आणून दिल्या गायकवाड समिती गायकवाड आयोगाच्या यावर सुक्रे साहेबांचा सा आयोग काम करतो त्या त्रुटी दूर करून या ठिकाणी चांगलं मराठा समाजाच्या बाजूने प्रेझेंटेशन करून मला वाटतं खात्री आहे की मराठा समाजाला आरक्षण तर मित्रांनो याबद्दल तुमचं काय मत आहे ते खाली कमेंट मध्ये नक्की सांगा चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा